नमस्कार. गेले काही दिवस आपण अधिवेशन कव्हर करत होतो. तुम्ही मला फील्डवरती पाहिलं असेल. त्याचबरोबर 5 जुलैला जो विजयी मेळावा झाला तिकडे देखील मी फील्डवरती होतो आणि तो संपूर्ण जो माहोल होता तो सगळा मी कव्हर करत होतो. आता एकंदरीत आपण स्टुडिओमध्ये आलेलो आहोत आणि काही महत्त्वाचे जे मेळावा झाल्यानंतरचे महत्त्वाच्या घडामोडी घडतायत त्या घडामोडींकडे आपण आता एक लक्ष देऊया. काय घडामोडी आहेत त्या, कारण आपल्याला तो दिवस चांगलाच आठवतोय जेव्हा देवेंद्र फडणवीस राज ठाकरे यांना भेटले होते. दोन बंधू एकत्र येणार, मराठी माणसासाठी एकत्र येणार या चर्चेला ही जी भेट झाली होती ती एका तीक्ष्ण बाणासारखी छेद देणारी होती. वाटलं होतं आता उद्धव राज काय एकत्र पाहता येत नाहीयेत की काय, मराठी माणूस पुन्हा भरडला जाणार. मात्र 5 जुलै ही तारीख आता सत्ताधारी, विरोधक, भाजप, शिंदे सेना या सर्वांना चांगलीच लक्षात राहणार आहे. कारण या तारखेने मराठी माणसाच्या अस्तित्वाला नवं बळ दिलंय, नवी उर्मी दिली आहे, नवं चैतन्य दिलंय. दोन्ही बंधूंनी हिंदी सक्ती विरोधात मोर्चा काढणार असं जाहीर केलं आणि या दोन बंधूंच्या एकीने जो महाराष्ट्राचा मराठी माणूस उत्स्फूर्तपणे रस्त्यावर उतरणार होता त्या घटनेचा, म्हणजे ती घटना होण्या अगोदरच मोठा धसका जो होता तो सरकारने घेतला. या सगळ्यात 5 तारखेला महाराष्ट्राचं मराठीचं रौद्र रूप काही सत्ताधारी भाजपला पाहायला मिळालं नाही, रस्त्यावर पाहायला मिळालं नाही. पण दोन बंधू एकत्र पाहून महाराष्ट्राच्या आणि मराठीच्या एकजुटीचं जे चित्र होतं ते वरळीमध्ये नंतर आपल्याला पाहायला मिळालं. आणि याच मराठी माणसाच्या एकजुटीने उत्तर भारतीय नेत्यांनी भाजपा महाराष्ट्राने धसका घेतलाय का, हा सगळ्यात मोठा आता प्रश्न जो आहे तो निर्माण झालाय. कारण मराठी माणसाने भाजपकडे पाठ फिरवली आहे का आणि हे चित्र बघून भाजपची परप्रांतीयांशी हात मिळवणी करायला सुरुवात झाली आहे का, हाच मुद्दा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर सध्या भाषेच्या मुद्द्यावरून उत्तर भारतातले काही नेते धमक्यांची भाषा वापरू लागले. आता आपल्याला माहिती आहे हा जो मुद्दा आहे तो हिंदीला विरोध नाहीये, तर त्याच्या सक्तीला आणि मराठी न शिकण्याच्या भूमिकेला विरोध आहे. अरेरावी करून मला शिकायचीच नाहीये, काय करायचंय ते करा, मला मराठी शिकायचीच नाहीये, अशी ज्यांची भूमिका आहे त्यांना हा विरोध आहे. मात्र तरी देखील या विषयाला काही उत्तर भारतीय नेते आम्ही महाराष्ट्रात राहून देखील मुंबई आणि मराठी मुंबईत राहून देखील मराठी शिकणारच नाही यावरून धमक्या आणि चिथावणीची भाषा वापरू लागले. यामध्ये काही भाजप नेत्यांचा देखील समावेश आहे. हो, अगदी बरोबर ऐकलं, महाराष्ट्रात राहून मुंबईत राहून मुंबईतील मराठी माणसांकडे मतं मागणारी भाजपचे नेते यात सामील आहेत. त्यामुळे महाराष्ट्र भाजपाची नक्की भूमिका काय आहे हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं झालंय.
एक कोणतरी बिहारचा दिनेश लाल यादव आहे, तो बोलतो, मैं नहीं बोलता मराठी, मुझे निकाल के दिखाओ आणि मी राहतो महाराष्ट्रात, असं त्याचं म्हणणं आहे. बिहारचा पप्पू यादव बोलतो, उद्धव ठाकरे सुन ले तेरी गुंडाई और हेकडी निकाल दूंगा, महाराष्ट्रात येऊन आम्ही लढू आणि हिंमत असेल तर बिहारी को निकाल के दिखाओ, असं सगळं तो बोलतोय. अजून एक स्वामी आहेत ज्यांचं नाव आहे आनंद स्वरूप. भारतातील एक भिक्षू, गांधीवादी कार्यकर्ते आणि गुजराती लेखक आहेत असं म्हटलं जात आहे. ते देखील धमकी देत आहेत आणि म्हणतायत, उद्धव ठाकरे, राज ठाकरे और ये जो राउत है, तुम्हारी औकात होगी तो सामने आना, तुम्हारे में हिम्मत है तो मैं आ रहा हूं महाराष्ट्र में, हात लावून दाखवा आणि हात लावला तर हात वेगळा केला नाही तर बघा, असं सगळं तो हिंदीमध्ये बोलतोय. हे सगळे नेते जे आहेत आणि महत्वाचं म्हणजे आता हे एक स्वामी आहेत, याचंच मला आश्चर्य वाटतंय. आता या सगळ्यातून काही हिंदी चेहरे महाराष्ट्रातच बसून तर काही युपी बिहारमधून भाषेवरून आव्हानं देऊ लागलेत. आम्ही महाराष्ट्रामध्ये राहून मराठी बोलणार नाही, काय करायचं असेल ते करा, अशा त्या धमक्या देत आहेत. त्यांनी दोन्ही ठाकरे बंधूंना या धमक्या दिल्या आहेत. बरं, यांचं जाऊ द्या, इकडे भाषिक वादावरच्या मारहाणीवरून महाराष्ट्रामधल्या काही भाजप नेत्यांनीच हिंदी भाषकांवरची गुंडागर्दी खपवून घेणार नसल्याचा इशारा दिला. आशिष शेलार म्हणतात, हिंदूंना चोपण्यामध्ये तुम्हाला जो आनंद मिळतोय तो अख्खा महाराष्ट्र पाहतोय. सरकारने तर कडक पावलं उचललीच पाहिजे, आम्ही सत्ताधारी पक्ष आहोत, मराठी माणसाच्या अस्मितेची चिंता भाजपच करील आणि अमराठी माणसावरचा अन्याय भाजप खपवून देणार नाही, खपवून घेणार नाही. बरं, तुम्ही जर नीट ऐकाल तर आशिष शेलार हिंदू हिंदू हा शब्द आणि अमराठी हा शब्द सातत्याने वापरतायत. आपण यावर देखील पुढे बोलूच, पण आता या आशिष शेलार यांच्या भूमिकेला उत्तर दिलंय ते मनसे नेते अविनाश जाधव यांनी. अविनाश जाधव म्हणतात, आशिष शेलार सारखी लोक काय बडबडत आहेत ती बडबडू दे, ही बडबड मतांसाठी आहेत. भारतीय जनता पक्षाचं पूर्ण राजकारण हे मतांच्या भोवती फिरतं. त्यांना आता एक कळलंय की मराठी माणूस यांच्या पाठीशी उभा राहणार नाहीये, म्हणून आता त्यांनी त्यांचं पूर्ण लक्ष हे बाहेरनं आलेल्या लोकांकडे वळवलेलं आहे आणि त्यांना खुश करण्यासाठी या त्यांच्या सगळ्या स्टेटमेंट आहेत. वेळ येईल तेव्हा आशिष शेलारांना पण आम्ही या सगळ्याच्या बाबतीत उत्तरं नीट देऊ, हे सगळं म्हटलंय मनसे नेते अविनाश जाधव यांनी. दरम्यान आता प्रश्न असा पण आहे, गुंडागर्दी खपवून घेणार नाही असं म्हणणाऱ्या भाजपची भूमिका भाजपच्याच बृजभूषण सिंहाच्या वेळेला गप्प का होती? बृजभूषण बोलायचा, कोण पैदा नाही झालाय अयोध्यामध्ये येण्यासाठी, राज ठाकरे काय दबंग नाही आहेत, ते उंदीर आहेत, चुहा म्हटलेलं त्यांनी, आणि मी वचन देतो राज ठाकरे कधीही राज ठाकरेंना या कधीही अयोध्यामध्ये उतरून देणार नाही. आता हे सगळं भाजपचे जे बृजभूषण सिंग आहेत ते बोलायचे. मात्र आशिष शेलार भाजपचे नेते बोलतात, मराठी माणसावरचा अन्याय भाजप खपवून घेणार नाही.
हिंदूंना चोपण्यामध्ये तुम्हाला जो आनंद मिळतोय तो अख्खा महाराष्ट्र पाहतोय वगैरे वगैरे. आता या सगळ्यात राजकीय विश्लेषक म्हणतात भारतीय जनता पक्ष नेहमीच आपल्या सोयीची अशी भूमिका घेत असतो. ज्यावेळी राज ठाकरे भारतीय जनता पक्षाच्या सोबत होते त्यावेळी भारतीय जनता पक्षाचे खासदार बृजभूषण सिंग त्यांना अयोध्येत येण्यास विरोध करत होते. त्यावेळी उत्तर प्रदेश सरकारमधल्या किंवा उत्तर प्रदेश भाजपमधल्या कुठल्या नेत्याने राज ठाकरे यांच्या बाजूने वक्तव्य केलं नव्हतं आणि महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यांनीही राज ठाकरे यांचं समर्थन केलं नव्हतं. एकूण सगळी सोयीची भूमिका त्यांनी घेतली आणि आता राज ठाकरे हे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात भूमिका घेत आहेत, त्यामुळे त्यांच्या विरुद्ध कांगावा होणं स्वाभाविक आहे. आता हे राजकीय विश्लेषक सांगतायत भाजपच्या भूमिकेवर विरोधक देखील काही सवाल उपस्थित करतायत. पहिल्या GR मध्ये भाजपानं पहिली ते पाचवी पर्यंत हिंदीचा जो विषय आहे तो सक्तीचा केला. विरोध होऊ लागला तसा हिंदीला पर्यायी केलं नंतर त्यांनी दुसरा GR काढून आणि आम्ही हिंदीची सक्ती केली नसल्याचा दावा या GR मधून त्यांनी केला होता. मात्र मराठी प्रेमींसह ठाकरेंनी आंदोलनाचा इशारा दिल्याने या विषयाला देखील इशारा एक जो दिला त्यानंतर सरकारनं एक पाऊल मागे घेतलं आणि दोन्ही GR जे आहेत ते रद्द केले. पण त्याच वेळेला पुन्हा नवी समिती देखील याच विषयाला घेऊन नेमली गेली. म्हणजे एकूण काय तर दुटप्पी भूमिका कशी आहे ते तुम्हीच बघा. एकीकडे सरकारनं GR रद्द केले आणि दुसरीकडे आता सरकारच असा दावा करतोय की आम्ही कोणाच्या दबावाला बळी पडणार नाहीये. आता मराठी अमराठी वादाच्या काही घटना घडल्यानंतर अमराठी माणसांवरचा अन्याय आम्ही खपवून घेणार नसल्याचं भाजप म्हणतंय आणि त्याचबरोबर मराठी अस्मितेची चिंता ही भाजपच करणार असल्याचा शेलारांचा दावा आहे. हिंदी भाषिकांसाठी भाजपचे नेते शेलार एकाच वेळेला अमराठी आणि हिंदू असे दोन्ही शब्द वापरतायत. मगाशी जसं मी म्हटलं त्या विषयाला आता येतो की अमराठी आणि हिंदू असे दोन्ही शब्द जे आहेत ते शेलारांकडून वापरले जात आहेत. वागणुकीवरून आम्ही अमराठी लोकांवर अन्याय होऊ देणार नसल्याचं शेलार सांगतायत आणि मारहाणीवरून हिंदू लोकांना चोपण्यात जो आनंद मिळतोय असा सवाल देखील ते उपस्थित करतोय की तुम्हाला असा आनंद मिळतोय म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय नेमकं? मग मराठी माणूस हा हिंदू नाही आहे का असा देखील प्रश्न आता विरोधकांकडून उपस्थित होत आहे. आता एवढंच नाही तर भाषेच्या मुद्द्यावरून भाजपा नेत्यांनी काही तुलना केल्या आहेत, ते ऐकाल तर बोलाल हे नक्की काय सुरू आहे. भाजपचे नेते शेलार बोलतात, जसं पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी हिंदूंचा धर्म विचारून मारलं तसं मुंबईत भाषा विचारून हिंदूंना मारलं जात आहे असं म्हणत शेलारांनी मनसैनिकांची तुलना थेट पहलगामच्या हल्ल्याशी केली आहे. आणि नितेश राणेंनी देखील मनसैनिकांना जिहादी म्हटलंय. आता या सगळ्यामध्ये मराठी माणसाने भाजपकडे पाठ फिरवली आहे हे भाजपचे नेते समजून गेलेत का? आणि फक्त आणि फक्त ठाकरे बंधूंच्या मराठी भाषेच्या मुद्द्यावरून ते एकत्र आल्याने, ते दोघे एकत्र आल्याने भाजपने परप्रांतीयांशी हात मिळवणी सुरू केली आहे का? आणि त्याच मुद्द्यांवरून त्यांनी हिंदू हा मुद्दा हा मराठीच्या विरोधात उभा करायचा आहे, हिंदू हा मुद्दा मराठीच्या विरोधात उभा करायचा आहे असा निर्णय घेतलाय का, असा प्रश्न आता प्रामुख्याने उभा राहतोय. तुम्हाला हे जे सगळे वक्तव्य येत आहेत अमराठी, हिंदू आणि वरून आशिष शेलार देखील म्हणतायत की आम्ही मराठीचा जो अन्याय आहे तो देखील सहन करणार नाही, म्हणजे एका वेळेला वेगवेगळ्या भूमिका घेतल्या जात आहेत का? तुम्हाला यावर काय वाटतं तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.